नागपुरातून बातमी समोर येते की Savner तालुक्यातील वाकीलगतच्या द्वारका वॉटर पार्क इथे कामठीतल्या एका कुटुंबाला बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली आहे. संबंधित कुटुंबियांना तब्बल 1.5 तास एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं आणि या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या 2 महिलांना अगदी बेशुद्धावस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत पाटण सावंगी पोलीस चौकीत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मारहाण झालेल्या कुटुंबियांनी खापा पोलीस आणि डायल 112 यांच्याशी वारंवार संपर्क साधूनही कुठलीही मदत मिळाली नाही असा आरोप केलाय. नेमकं काय झालं आपण पाहतोय. नागपूरच्या वाकी इथल्या द्वारका वॉटर पार्कमध्ये बाउन्सरकडून मारहाण करण्यात आल्याचा आरोप होतोय. घरोटे, शिंदे, घाटोळे या कुटुंबातील 7 जण वॉटर पार्कमध्ये गेले होते. वॉटर पार्कमधील 7 जणांचा सुरक्षा रक्षकांशी किरकोळ वाद झाला. त्यानंतर थेट कुटुंबियांना मारहाण करून खोलीत डांबून ठेवण्यात आल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला. मारहाणीत 2 महिला गंभीर जखमी झाल्यात. नागपुरात रुग्णालयात खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय.